नमस्कार, मी मातीतत्व ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये तुमचं स्वागत करते. शेखरजींनी आमच्यासोबत ContractFarming केली होती चिया सीडसाठी डिसेंबर टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये. आता आम्ही त्यांना जे त्यांनी प्रोडक्शन केलं होतं ते आम्ही ख घेतलं आहे विकत त्यांच्याकडून, तर त्यांची राशी आम्ही त्यांना प्रदान करतोय. सर, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता आमच्यासोबत?
अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव शेखर पैठणे. मी औरंगाबाद महाराष्ट्रामधून आहे आणि तीन ते चार वर्षापासून मी अ, ह्या कंपनीशी जोडला गेलेलो होतो. मी ऐकलं होतं आणि बऱ्याच लोकांनी मला ह्या कंपनीबद्दलही सांगितलं होतं. काही यूट्यूबर्सकडून पण मला यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला होता. तेव्हा मी अ, यांना कॉन्टॅक्ट केला. तेव्हा यांच्या अनुभवी टीमने मला सांगितलं की तुम्ही पहिले चिया सीड लावा तुमच्या अ, शेतामध्ये आणि बघा अनुभव काय येतो वगैरे तुम्हाला. तर मी त्यांच्या सांगण्यानुसार मी चिया सीड लावलं डिसेंबरला दोन हजार तेवीसला. तर अ, चार साडेचार महिन्यामध्ये मला चांगलं प्रोडक्शन आलं. आज ते प्रोडक्शन मी जे चिया सीडचं निघालं ते मी डिलिव्हर केलं मातीतत्व ॲग्रो इंडस्ट्री इंदोरला आणि मला खूप चांगला अनुभव आला ह्या कंपनीकडून. आणि वेळोवेळ जेव्हा मला गरज पडली कुठल्या गोष्टीचं, मला अ, जेव्हा नॉलेज नव्हतं किंवा मला मा- माहीत नव्हतं की करायचं काय पुढं, चिया सीड तर लावलं गेलं होतं, तर त्यावेळेला यांच्या टीमने ॲग्रो मातीतत्व ॲग्रो इंडस्ट्रीच्या टीमने मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं की याच्यामध्ये काय काय तुम्ही अजून टाकायला पाहिजे, ॲड करायला पाहिजे. त्यानुसार मी मार्गदर्शन घेत गेलो आणि त्याचा रिझल्ट मला खूप चांगला मिळाला. तर अ, मित्रांनो, माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही पण अ, मातीतत्व ॲग्रो इंडस्ट्रीसोबत जुडा. आजूबाजूला भरपूर कंपन्या आहेत, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या कंपन्या आहेत, परंतु त्यानंतर ते तुमचा फोनही नाही उचलत. मातीतत्व ॲग्रो इंडस्ट्रीचं तसं अजिबात नाही. तुम्ही किती वेळा फोन करा, त्यांचे भरपूर नंबर्स दिलेले आहेत, वेबसाईटवर दिलेले आहेत, तर तुमचा कोणी ना कोणीतरी फोन उचलताच आणि बिझी असला तर ते तुम्हाला रिप्लाय करतात. तर त्याच्यामुळे तुम्ही निश्चित राहा की मातीतत्व सारखी कंपनी तरी मला आतापर्यंत भारतामध्ये कुठं दिसली नाही. आणि बघा, हा चेक मला मिळालेला आहे. बरेच फार्मर्स विचारतात की सर आम्हाला चेक दाखवा, तुमची राशीफळ दाखवा. तर बघा मित्रांनो, हे राशीफळ आहे. हे मला आज मला मातीतत्व ॲग्रो इंडस्ट्रीकडून मिळालेले हा राशी धन आहे माझं. तर तुम्ही पण जुडा आणि खूप चांगला अनुभव वगैरे घ्या या कंपनीसोबत. धन्यवाद मित्रांनो.